सगळेच घुसले आता इथे. मेंढीवाल्याने. एक एकट्यानं जोडलं तरी आपला विजय दूर नाही, आपला विजय पक्का आहे. आणि म्हणून मी म्हणतो, ये तो सिर्फ ट्रेलर आहे. त्यांच्यामध्ये एवढी अंतर्गत धुसफूस आहे, एवढा अंतर्गत कलह आहे, त्या कलहाचा आपल्याला फायदा होईलच, पण त्याहीपेक्षा आपण जे विकासाचं विजन घेऊन जातो आहे, त्या विकासाच्या विजनला जनतेनं मान्यता दिलेली आहे. 50 संवाद मेळावे घेतले, वेगवेगळे मेळावे घेतले, परिवर्तन रथयात्रा काढली, त्या माध्यमातून 500 गावांमध्ये गेलो, तुमच्या सगळ्यांशी संवाद साधला. त्या माध्यमातून एक कळालं की जिल्ह्याची जनता परिवर्तन मागते आहे, बदल मागते आहे. हा बदल होईल, निश्चितपणे बदल होईल आणि विकास सुद्धा होईल. इथं अपमानों का हार मिला, तानों का उपहार मिला. हर श्वास में अब विश्वास भरो और लहरों के विपरीत बहो. हाथों में विजय मशाल लिए विश्वास पे अपने खड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो. अपने सपने तुम स्वयं चुनो और बुन लो विश्वास की डोरी से. तुम विजय गर्जना के नायक हो, तुमको क्या करना है लोरी से. तुम स्वयं सिद्ध इस जीवन के, उन्मुक्त गगन में उड़े चलो. आरंभ आज से नवयुग का, हे आजपासून नवयुग आहे. या जिल्ह्याला नवीन दिशा देणारं, परिवर्तनाची दिशा देणारं, विकासाची दिशा देणारं हे आजचं नवयुग आहे. आरंभ आज से नवयुग का, विश्वास पे अपने खड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो. मी या जिल्ह्यामध्ये आहे. राजर्षी शाहू परिवाराचं सहकाराचं नेटवर्क आहे, नातेवाईक मित्रमंडळीचं मोठं नेटवर्क आपल्याकडं आहे. सोबतच आपण, मी जे फिरलो, गावोगावी फिरलो आणि आतापर्यंत 1900 पैकी 1500 बूथची बांधणी आपण केलेली आहे. बूथ एजंट आलेले आहेत का इथं?
हो, आलेले. बागास फळाचा कळंका का पुसणार आहे, बांधून पायाला भिडू कधी थकणार नाही. भुवन बुलढाणा मिशनच्या लोकचळवळीने सामाजिक